Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावरती आलेलो आहे आणि बघूया आता आपण आपल्याला भाडं केव्हा आणि कुठलं येतं ते. तोपर्यंत बघूया वाट. ओके. हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो बघा, आता जवळजवळ दोन वाजलेले. तर दोनच्या अगोदर आहे ना, आपल्या एक वाजता आपलं जेवण वगैरे सर्व झालं आणि दोन वाजेपर्यंत एकही भाडं लागलं नव्हतं. तर आत्ता आपल्याला एक भाडं लागलेलं आहे, तुळजापूर भवानी चौक आहे ना, तुळजापूर माता चौक, तिथून मंडपाचं सामान घ्यायचं आहे आणि पाथर्डी गावात पोचवायचं आहे. तर ते लोड करण्यासाठी झालेलं आहे बघा आपण आता. हे बघा इथं
आता तुकडा काढून ठेव.
हे बघा, आता इथं आलो, मटेरियल उतरत आहे बघा आता ते. तर मित्रांनो, आता आपण ते तुळजापूर भवानी चौक आहे ना, तिथून मटेरियल भरला आणि पाथर्डी गावामध्ये मटेरियल सोडून आहे ना, आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. तर बघूया आता परत दुसरं कुठलं भाडं मिळतंय का. ओके. तर मित्रांनो, आता आपल्याला दुसरं भाडं लागलेलं आहे बघा. तर ते भाडं आहे केटरिंगचं आहे, म्हणजे स्वयंपाकाचं. आणि ते राणा प्रताप चौक आहे ना, हा राणा प्रताप चौक, तर तिथून घेऊन आहे ना पाथर्डी फाट्यावर सोडायचं आहे. तर बघा इथं आलेलो आहे आपण गाडी लोड करण्यासाठी. आणि इथला परिसर किती छान आहे बघा. गार्डन आहे, छोटीशी गार्डन आहे. तेव्हा ते शिव शिवमंदिर आहे ते तिकडं. आणि मुलं बघा कसं मस्त खेळणं चालू आहे त्यांचं. हे बघा, हे के केटरिंगवाले वसात पण आहे आपल्याबरोबर बघा. हे बघा, काय नाव भाऊ तुझं? तुझं नाव काय? हां, विवेक. हे विवेक दादा आहे बघा आपल्याबरोबर. आणि काही ग्लास वगैरे बघा, हे काही इथं काही मटेरियल थोडंसं आणि काही पाठीमागे आहे. आणि अजून आता पातेले वगैरे घ्यायचे पुढे जाऊन. चलो, हे बघा शाळा सुटलेली, नाईक शाळा सुटली बघा आता. आपल्याला इकडे आता सेंट लॉरेन्स शाळा आहे ना, त्याच्यात थोडं पुढं जायचं आहे आणि तिथून पातेले घ्यायचे. बघा मित्रांनो, ही सेंट लॉरेन्स शाळा आहे. मित्रांनो, इथं ते पातेले घेण्यासाठी आलोय बघा. हे बघा आता मटेरियल ठेवताय आता इथं. हे लग्न आहे बघा इथं.
लोड होती बघा गाडी आता आपली. आणि हे मटेरियल ना सर्व घेऊन आहे ना आपल्याला पाथर्डी फाट्यावरती सोडायला सोडून द्यायचं आहे.
सरको एकदम मागे जाई वरती.
तो आहे ना, तो येईल ना.
अरे चम चमचे आणा, सिलेंडर सगळी दोन भेटले मला चमचे आणून आणा. कोणते पीस भेटले? हा.
आता लोड झालाय, निघतोय आम्ही पाथर्डी फाट्यावर. चलो हे काय आता हे मटेरियल घेऊन आहे ना, केटरिंगचं मटेरियल घेऊन इथं आलेलो आपण. इथं उतरवत आहे बघा आता हे, हो इथं उतरवायचं आहे बघा.
त्या मावशी
जाईल का एकट्याने?
हा, आणताय ना ते.
हे बघा, हे आपले उमेश भाऊ, नाही सॉरी अभि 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 हो. <laughs> हे आपले उमेश भाऊ आहे ना, उमेश भाऊचं केटरिंग आहे ना, हे दोघं सांभाळतात, अभि भाऊ आणि उमेश भाऊ. तर हे जे आपण मटेरियल वाहिलं हे उमेश भाऊचंच आहे. इथं स्वयंपाकाला आलेले बघा आता इथं इथं कार्यक्रम आहे इथं. आणि आता हे मटेरियल खाली झालं का आपण जाऊ परत नाक्यावरती. ओके.
ते करतील ते दोघं जण.
नाही तो तीन पुरत बाहेर.
घे ते घे ते घे, हे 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 पाय.
नाही, त्याला उचलते नाही. थांब थांब, ये नको रे.
<laughs> चला आता हे बघा, आता आपली गाडी खाली झालेली आहे. चला निघूया आपण नाक्यावर. चलो नाका. मित्रांनो हा जो एरिया आहे ना हा दामोदर नगर पाथर्डी फाटा आहे ना, पाथर्डी फाट्याच्या पुढे दामोदर नगर आहे आणि त्याच्या पुढे आहे हा भाग. तर इथं आपण मटेरियल सोडलेलं आहे केटरिंगचं, सर्व डेव्हलप नवीन डेव्हलप एरिया. हा हे बघा, हा जो चौक दिसतो ना तुम्हाला, हा दामोदर नगरचा चौक आहे. दामोदर नगर चौफुली आहे. मित्रांनो आता आपण पा पाथर्डी फाटा आहे ना पास केलेला आहे आणि आता आपण निघालेलो आहे आपल्या नाक्यावरती. हा बघा मित्रांनो, हा आहे मोरवाडी अंबड पोलीस चौकीचा भाग. ही बघा आपल्या उजव्या बाजूला आहे अंबड पोलीस स्टेशन. आणि हे बघा इथं आहे गाय वासरूचं मस्त, किती मस्त आहे बघा गाय वासरूचं स्टॅच्यू. हा आहे बघा. आता इथून पुढं गणेश चौक लागतो. आता बघा हा महेश बँकेट हॉल आहे. आता जिकडे तिकडे लग्नांची धूम आहे सध्या, त्यामुळे जिकडे तिकडे लग्नांचीच गर्दी दिसते. बघा जी बाजूला दिसते ना ती निलगिरी बाग आहे, निलगिरी, सर्व निलगिरीचे झाडं दिसेल तुम्हाला इथं. आणि मित्रांनो आता हा आला आपला नाका. मित्रांनो आता नाक्यावर आल्यानंतर आहे ना आता आपल्याला तिसरं भाडं लागलेलं आहे बघा. तर इथून आहे ना, हा हे बघा इथून, आणि आपल्याला इथून आहे ना म्हणजे हे राणा प्रताप चौकातच आहे. इथून आपल्याला I T I signal आहे ना, I T I सिग्नलच्या पुढं लालजी लालजी म्हणून ट्रान्सपोर्ट आहे, तिथे हे मटेरियल पोहोचून द्यायचं आहे. चलो झालं, चला झालं, आता जाऊ ट्रान्सपोर्टला. <laughs> चला आता ते सहा सात बॉक्स लोड झाले, आता जाऊया आता लालजी मुलजी ट्रान्सपोर्टला, I T आयच्या बाग मागच्या बाजूला. तर आता आपण आहे ना लालजी मुलजी ट्रान्सपोर्टला ते मटेरियल घेऊन आलेलो आहे बघा. इथं एक गाडी खाली होती, ती ती गाडी निघाली की मग आपण तेव्हा ते आपली गाडी लावू इथं. तर बघा हे ट्रान्सपोर्ट लालजी मुलजी,
रोज बनवतो ना रे. पंधरा मार्केट, काश्मीरी गेट, व्यापारी दीडशे, अकरा शून्य शून्य सहा.
तुमच्यावरतीच आहे आमचं सर्व, तुमचं बरं तर आमचंही बरं. <laughs> माझं आहे ना, नाही नाही चॅनल आहे माझं, व्हिडिओ चॅनल आहे.
पाठवावं लागतं काही.
माती बघा याला पहिले.
<laughs>
अरे तिथे एक सहा लाडू छोटे छोटे इथं मध्ये. ठीक आहे, जाऊ गाडी चल. मला मला वाटलं तू पाहिजे.
तेच आहे म्हणलं, तेच आहे म्हणलं, तेच आहे.
चुकीचं मटेरियल गेलं आमच्याकडून पहिले येऊन बसते ते.
चला गाडी खाली झाली आता आपली, हे बघा. चला परत नाक्यावर. आणि आता नाक्यावर गेल्यानंतर आहे ना आपल्याला ह्या यांना सोडून द्यायचं आहे दादा काकांना, आणि आपल्याला लगेच V R L transport Solomon company आहे ना तिचं मटेरियल आपल्याला व्ही आर ट्रान्सपोर्टला न्यायचं तपोवनामध्ये. चलो तर मित्रांनो आपल्याला आता आहे ना सोलमन कंपनी आहे ना त्यांचा फोन आलेला आहे आणि त्यांचं काही मटेरियल आहे ना आपल्याला V R L transport Tapovan road तिथं सोडायचं आहे. तर चला मित्रांनो लोडिंग करण्यासाठी जाऊ सोलमन कंपनीमध्ये. मित्रांनो आपण आता सोलमन कंपनीमध्ये आलेलो आहे, ते लोडिंग करताय बघा आता. बघा इथं लोडिंग होती गाडी बघा. तर मित्रांनो बघा आता आपली गाडी लोड झालेली. चला आता V R L transport Tapovan. मित्रांनो आता येईल बॉम्बे नाका.
आता बॉम्बे नाका पास झालेला आपला, आता येईल द्वारका. हे बघा मित्रांनो, आलं द्वारका. द्वारका झालं पास. आता आपण लागू तपोवन रोडला. पुढं जाऊन राईट मारला का तपोवन रोडला लागू आता आपण. हे बघा, इथून राईट मारून आहे ना आपण तपोवन रोडला लागू. हा आहे तपोवन रोड. आता हे बघा, आलोय आपण आता व्ही आर एल ट्रान्सपोर्टला, व्ही आर एल ट्रान्सपोर्ट. हे बघा हे. <laughs>
नाही मारता दादा, इथे आणलं. काढा बरं. सत्तावीस नऊशेला चार. चार घे. हा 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 इथं मारूच नका दादा, तिकडे जाऊ त्याला. लाईन पुऱ्या करीत चला, मग इकडं जागा नसले मग मारायचं इकडं. इकडून मारले चार जोरात. हा हा हा
म्हणून तुम्ही लेट आहे.
काट्यावर चिकट मजबूत वरतीच हा नक्षा त्याच्यावर मार द्या.
कापून घ्या.
या अशी दोन गाडी खाली.
लय अवघड काम आहे बाबा. आम्ही येतो.
मग म्हणून तर काढून राहिलो ना,
आम्ही आलोच पाहिजे.
त्याच्यासाठीच तर काढून राहिलो तुझा खास.
लिमिटेड हे इथले आम्हाला
नाही नाही, आम्हाला वगैरे नाही, सहकारी स स सहकारी हो.
एकदम प्रामाणिक माणूस आहे.
तेव्हा झाली आपली गाडी खाली. आता हे बिल्टी बनवून घेऊ आणि निघू. तर मित्रांनो, आता बिल्टी घेतली बघा, दोन पार्टीचा माल आहे, दोन बिल्ट्या मिळाल्या. चला आता मित्रांनो, आता आपण व्ही आर एल ट्रान्सपोर्टचा माल सोडल्यानंतर आपल्याला दुसरं भाडं लागलेलं आहे. ते ते वीरेन मिस्त्री आहे ना, त्यांचं आहे ना मटेरियल, ते केवल पार्कच्या पुढं दत्त मंदिर आहे ना, तिथून मटेरियल घ्यायचं आहे आणि सिडकोमध्ये सोडायचं आहे. तर चला दत्त मंदिरला ते माल लोडिंग करायला. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे दत्त मंदिर केवल पार्कच्या पुढं. तिथून ते वीरेंद्र मिस्त्रीचं काही सेंटरिंग मटेरियल आहे मला वाटतं बहुतेक काहीतरी, तर ते घेऊन आहे ना त्यांच्या साईडवरती पोहोचवायचं आहे. म्हणून आपण आता निघालेलो आहे केवल पार्क दत्त मंदिरला जायला.
मित्रांनो, आपण आता नाक्यावर आलेलो आहे आणि नाक्यावरून आता आपण चाललो केवल पार्कला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय माऊली लॉन जवळ. हे बघा, ही माऊली लॉनची चौफुली आहे आणि आपल्याला इथून पुढे आता जायचं केवल पार्क आणि दत्त मंदिर. आणि मित्रांनो बघा, आता विखे पाटील शाळेजवळून आहे ना पुढं जाऊन आपण आहे ना रोडवरून राईट मारला आणि आता आपण या निघालेलो केवल पार्क रोडला. हो का, हा सर्व केवल पार्क रोड आहे आता आणि याच रोडला पुढं दत्त मंदिर आहे. मित्रांनो बघा, इथं केवल पार्कच्या पुढं दत्त मंदिर आहे ना, त्याच्यात थोडंसं पुढे इथं आलेलो आहे आपण या ग्रिल घ्यायला. बघा, बस इथून ग्रिल झाल्या आता. तर पुढं जाऊन आहे ना आपल्याला एक चौकट घ्यायची, दरवाजाची चौकट. हे बघा, इथून आपल्याला आहे ना एक चौकट घ्यायची बघा. हो इथून हे बघा, चौट चौकट टाकली आता. तर आपल्याला जायचं आहे ब्रह्मगिरी शिव महादेव मंदिराच्या तिथं आहे ना तो चौक आहे ना, तिथे मटेरियल पोहोचवायचं आहे. चला आता, ओके चलो मित्रांनो, आता त्या पाच सहा ग्रिल लोखंडी आणि दोन लाकडी चौकडी या घेऊन आहे ना आपण आता निघालेलो आहे. बघा इकडं आपल्याला जायचं आहे उत्तम नगरच्या ब्रह्मगिरी महादेव चौक आहे ना, तिथे या सोडायचं आहे. बघा मित्रांनो, हा आहे उत्तम नगरचा एरिया. आता हे बाजूला जे आहे ना उजव्या हाताला ते भोळे मंगल कार्यालय, हा संपूर्ण उत्तम नगरचा एरिया आहे. आणि आपल्याला इथून आता लेफ्ट मारून आहे ना ब्रह्मगिरी चौकात जायचं आहे आपल्याला.
हे बघा, इथून आपल्याला आता राईट मारायचं आहे आणि आता समोर येईल ते आहे ना ब्रह्मगिरी चौक आहे आता. हे बघा, इथं आलेलो आहे आता आपण खाली करण्यासाठी. आणि हा बघा ब्रह्मगिरी महादेव चौक. ओम नमः शिवाय. हे बघा, इथे उतरवत आहे आता. हे बघा, खाली झाली आता आपली गाडी. आपण जाऊ नाक्यावरती. हे बघा,
बस क्या.
चलो. हे बघा मित्रांनो, ही आहे मोरवाडी. मोरवाडी म्हणजेच विजयनगर. आणि आता जाऊ आपल्या नाक्यावरती आपण. हे सर्व चिकन मार्केट आहे बघा हे. आणि मित्रांनो, हा वाला हा आला बघा आपला नाका. बघा मित्रांनो, आज दिवसभरात पाच भाडे मारले आपण. म्हणजे बघा, असं कधी कधी होत राहतं, कधी कधी. आणि दोन दिवसापूर्वी ना, दोन दिवसापूर्वी मला लागोपाठ दोन दिवस एक सुद्धा भाडं लागलं नाही. पण त्या दोन दिवसामध्ये मी एक दिवस मा आपल्या गाडीचं काम केलं, दुसऱ्या दिवशी लग्न होतं, त्यामुळं आपल्याला काही वाटलं नाही. पण तरी मी नाक्यावर आलो होतो दोन्ही दिवशी आणि आपल्याला भाडं काही लागलं नव्हतं. आणि आज बघा लागोपाठ पाच भाडे लागले. टोटल खरे सहा भाडे होते, पण ते आपल्याला एक भाडं कॅन्सल करावं लागलं आणि एकाच भाड्याच्या वेळेस दुसरं पण भाड्याचा टायमिंग होता, नाही तर आज छक्का मारलाच असता आपण. तर असं असतं बघा आमचं धंद्याचं. कधी एक दोन मिळतात, कधी तीन चार मिळतात, कधी दोनच मिळतात, कधी एकच मिळतं. आणि आज बघा लागोपाठ पाच मिळाले. ते आज रेकॉर्ड झाला आपलं पाच भाडे मिळण्याचा. तर असं असतं मित्रांनो. तर चला ओके, म्हणून कधी नाराज व्हायचं नाही. भाडे एक मिळो, दोन मिळो किंवा पाचही मिळो, <laughs> जास्त उड्या मारायच्या नाही, जास्त नाराज व्हायचं नाही असं. तर ओके.